मस्साजोग गावचे Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर अनेक आरोप आणि प्रत्यारोप होताना दिसत आहेत. तसंच या प्रकरणात ज्या आरोपींना अटक करण्यात आली होती त्या आरोपींना न्यायालयाने मकोका लावून एक प्रकारे न्याय दिल्याचं दिसत आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी राज्यात विविध भागात अनेक मोर्चे देखील काढले जात आहेत. राज्याच्या बीड, पुणे, जालना, परभणी, पैठण या भागात अनेक मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. संतोष देशमुख यांच्या मुलीने या मोर्चात आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत, त्या भावनांना जागा करून दिलेली आहे. या भावना व्यक्त करताना तिने एक प्रश्न आरोपींना देखील विचारलेला आहे, तो कोणता ते जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मस्साजोग गावचे Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर आता गंभीर आरोप देखील केले जात आहेत. बीडमध्ये काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर एक मोठा असा जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये राज्यातील अनेक मोठे नेते सहभागी देखील झाले होते. बीडनंतर राज्यातील पुणे, पैठण, जालना अशा विविध ठिकाणी जनआक्रोश मोर्चांचं आयोजन करण्यात आलं होतं. जालना येथील मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा या मोर्चात मराठा समाज हा मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. त्यावेळी संतोष देशमुख यांच्या मुलीने आपल्या मनातील भावना ही व्यक्त केली. यावेळी संतोष देशमुख यांचे बंधू हे देखील उपस्थित होते. जालन्यातील मोर्चात बोलताना संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी हिने सांगितलं की आपण सर्व समाजाने आमच्या कुटुंबाला जे काही सहकार्य केलेलं आहे ते मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आपण आमच्या कुटुंबाच्या पाठीशी ज्या प्रकारे उभे राहिलात आणि त्यापुढे देखील असंच आमच्यासोबत उभे राहा, त्याबद्दल आपल्या सर्वांचं सहकार्य आहे, ते असंच मिळत राहू देत. हे करत असताना जे कोणी आरोपी आहेत किंवा ज्यांनी माझ्या वडिलांची इतक्या निर्घृणपणे हत्या केली त्यांना मी एकच प्रश्न विचारते की का तुम्ही माझ्या वडिलांचा इतका छळ करून त्यांना मारलं? आज आम्ही जेव्हा रस्त्याने चालत असतो त्यावेळी आम्हाला धक्काबुक्की लागते, अनेक जणांचे धक्के लागतात. त्यावेळी मला माझ्या वडिलांना किती त्रास झाला असेल ते कळतं, त्याची जाणीव होती. त्यांना किती त्रास झाला याचा दुःख हे मला आता समजून येत आहे, असं त्यांच्या मुलीने सांगितलं.
आणि एवढं होत असताना त्यांना तुम्ही एवढ्या क्रूरपणे का मारलं, असं काय केलं होतं त्यांनी, याचं उत्तर मला हवंय, असं वैभवी म्हणाली. मी स्वतःला खूप जास्त भाग्यवान समजते की मी देशमुख कुटुंबियाची मुलगी आहे, संतोष देशमुख यांची मुलगी आहे. माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला. आज माझे वडील जिथं कुठं असतील तर ते नक्कीच आनंदी असतील. त्यांचा स्वभाव हा आनंदीच असायचा, नेहमी ते हसतमुखच असायचे. संतोष देशमुख यांच्या लेकीचा ह्या भाषणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफानपणे व्हायरल होताना दिसतोय. यासोबतच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील आपल्या मनातील भावना त्यावेळी बोलताना व्यक्त केलेल्या आहेत.